कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
बांगलादेशात हिंदूंवर होणारे अत्याचार पाहता येथे हिंदूंना संपवण्याचे आंतरराष्ट्रीय षडयंत्र सुरू असल्याचा घणाघाती आरोप धर्माचार्य नरेंद्र महाराज यांनी केलाय.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारे जे अत्याचार आहेत ते त्वरित थांबले पाहिजे. जागतिक समुदायानं या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. बांगलादेशमध्ये 8.54% बांगलादेशच्या लोकसंख्येच्या हिंदू आहेत, तरीसुद्धा हिंदूंना जाणूनबुजून टार्गेट केलं जात आहे. हिंदू अल्पसंख्याक तिथे आहे आणि त्यामुळे जाणूनबुजून हिंदूंचीच मंदिरं, हिंदूंचेच घरं, हिंदूंचेच मालमत्ता, हिंदूंचेच व्यवसाय टार्गेट केलं जात आहे. याच्या पाठीमागे षडयंत्र आहे, वेगळ्या देशांचं षडयंत्र आहे, वेगळ्या कम्युनिटीचं षडयंत्र आहे की हिंदू धर्म संपावा हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे असं प्रकर्षानं लक्षात येतं आहे. आणि म्हणून धर्मगुरू या नात्यानं मी संपूर्ण जागतिक व्यवस्थेला आवाहन करतो ह्या मार्फत की आपण आमच्या हिंदूंच्या जीविताचं, मालमत्तेचं, न्याय हक्कांचं, धार्मिकतेचं संरक्षण करावं आणि पुढाकार घ्यावा. हिंदू हा नेहमी सहिष्णुवादी आहे. आतापर्यंत या बांगलादेशमध्ये इतके हिंदूंवर अत्याचार झाले, धर्मांतरं झाली, हिंदू धर्माचा गळा घोटण्याचा प्रयत्न झाला, अशा अनेक तक्रारी, अनेक घटना घडलेल्या आहेत. आणि आता हेतू पुरस्कार ही जी संधी मिळालेली आहे, बांगलादेशमध्ये जो अराजकता माजली त्याची जी संधी मिळाली त्याच्यामध्ये परकीय देशांचा अनेक हात आहे आणि हिंदू कम्युनिटीला संपवणे हा त्याच्या पाठीमागे उद्देश आहे, हा अजेंडा आहे. आणि म्हणून जागतिक लेवलला प्रयत्न झाले पाहिजे आणि बांगलादेशमध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, पण त्याचबरोबर हिंदूंच्या न्याय हक्कांचं संरक्षण झालं पाहिजे. अन्यथा धर्मगुरू या नात्यानं आम्हाला आवाहन करावं लागेल हिंदूंना की हिंदू बांधवांनी बांगलादेशमधील हिंदू बांधवांच्या रक्षणासाठी पुढे सरसावलं पाहिजे.
बांगलादेशात हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी केंद्र सरकार कमी पडते का, असा थेट प्रश्न पत्रकारांनी आणि विचारता नरेंद्र महाराज संतापले आणि म्हणाले, होय, हे राज्यकर्त्यांचे अपयश आहे.
केंद्रातलं सरकार हिंदुत्ववादी विचारांचं आहे. असं असताना जर का देशातला हिंदू खतऱ्यामध्ये असेल तर हे राज्यकर्त्यांचं अपयश आहे का?
नक्की नक्की आहे राज्यकर्त्यांचं अपयश. 2014 पूर्वी हिंदूंची इतकी केविलवाणी परिस्थिती होती, कुठलाही कार्यक्रम आला की प्रसारमाध्यमांमध्ये एखादा एपिसोड लावला जायचा आणि तो आमचा सण असेल, ते आमचं व्रत असेल, ते आमचं वैकल्य असेल, आमचे उपवास तापास असतील, आमच्या प्रथा परंपरा रूढी असतील, त्या कशा बुरसटलेल्या आहेत असं दाखवलं जायचं. वास्तविक अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड घालून जगणं गरजेचं आहे. अध्यात्मामध्ये जे विज्ञान आहे ते विज्ञान मानवतेकडे घेऊन जातं आणि त्यामुळे आम्ही वृक्षांवर प्रेम करणारे लोक आहोत. वृक्षांमध्ये अयम ब्रह्म म्हटलेलं आहे आमच्या वेदाने, तत्वमसी सांगितलेलं आहे आमच्या वेदाने. तर ही जी आमच्या वेदाने सांगितलेलं आहे ती शिकवण काय सांगितलं की संपूर्ण चराचरामध्ये प्रत्येक जीवामध्ये चैतन्य आहे असं शिकवणारा आमचा हा धर्म आहे. आणि असा हा धर्म लोप पावत चाललेला आहे. त्यावेळी 2014 पूर्वी फार या देशामध्ये हिंदूंची परिस्थिती विचित्र झाली होती, म्हणून मला वाटतं सरकार पलटलं गेलं आणि हिंदू पुरस्कृत सरकार आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने हिंदूंच्या रक्षणाची काळजी घेतली पाहिजे, मला वाटत नाही की ज्या पद्धतीने हिंदूंच्या रक्षणाची काळजी घेतली पाहिजे तशी आता हल्ली 7-8 महिन्यामध्ये परिस्थिती बदलत चाललेली आहे.
महाराज, एक म्हटलात तुम्ही की हिंदू धर्म हा सहिष्णू आहे आणि
बांगलादेशात राजकीय दंगल सुरू झाल्याने त्या देशाच्या पंतप्रधान शेख हसीना या भारतामध्ये आल्या. यावर धर्माचार्य नरेंद्र महाराज यांनी राजाश्रय देणे चूक नाही असे आपले स्पष्ट मत व्यक्त केले.
भारत हा देश सहिष्णुवादी देश आहे. बंधुभाव, प्रेम, सलोखा हा पाळणारा देश आहे, मानणारा देश आहे. त्याच्यामुळे राजाश्रय तर दिलाच पाहिजे ना. कुठल्याही देशावर कधीही कसाही प्रसंग येऊ शकतो. त्यामुळे बांगलादेशच्या ज्या माजी पंतप्रधान आता खलिदा इकडे भारत देशाच्या आश्रयाला आलेल्या आहे, तर राजाश्रय तर दिलाच पाहिजे. याच्यात भारताची चूक काय आहे? उद्या पाकिस्तानमध्ये जर असा प्रसंग झाला तर पाकिस्तानचे पंतप्रधान पळून जर या देशात आले तर आमचा देश हा सहिष्णुवाद आहे. आमच्या देशामध्ये सहिष्णुवाद असल्यामुळेच बांगलादेशच्या मुसलमानांचं फावलेलं आहे. आणि बांगलादेशमध्ये जबरदस्तीनं हिंदूंना कन्वर्ट केलं जातं आहे, हिंदूंचं मुस्लिमीकरण केलं जातं आहे. असे कितीतरी प्रसंग आहेत बांगलादेशमध्ये घडलेले की हिंदूंवर प्रचंड प्रमाणामध्ये अत्याचार चाललेले आहेत. ती आमची संस्कृती नाही. आमची वैदिक सनातन संस्कृती जी आहे ती वैदिक संस्कृती विश्वबंधुत्व मानणारी आहे. आणि त्यामुळे आमच्या भारताच्या नरेंद्र मोदींनी जो राजाश्रय दिला आहे त्यांचं आम्ही स्वागत करतो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.